अकूज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज गुरुवार, आजची स्पेशल रेसिपी आहे ती म्हणजे शेवया. बघताय तुम्ही, शेवयाची खीर. मी शेवया घेतलेल्या आहेत, त्यासोबत इलायची आहे, बदाम आहे, मनुका आहेत, केशर मिल्क मसाला आहे, साखर आहे, साजूक तूप आहे आणि दूध आहे. चला फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला दुधाला आटवायला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बदामाचे काप करून घ्यायचेत आणि वेलचीला वेलचीची पूड करून घ्यायची आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी गॅसवर पॅन ठेवला आहे. आता त्यात आपण साजूक तूप टाकून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये छान आपल्याला शेवया परतून घ्यायच्या आहेत. बघत राहा Aku's Kitchen. तर आजची स्पेशल रेसिपी शेवयाची खीर, एकदम मधुर अशी ही खीर असते. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण आपलं तूप तापलेलं आहे. आता आपण शेवया याच्यात छानपैकी परतून घेऊया लालसर होईपर्यंत. बाजारामध्ये भाजक्या शेवयासुद्धा मिळतात रेडीमेड, पण या शेवयांना अत्यंत मधुर अशी चव असते आणि ह्या घरच्या शेवया आहेत ना आपल्या. ड्रायफ्रूटसुद्धा आपण याच्यात घालून घेऊया, बदाम आणि मनुका यांना याच्यासोबत फ्राय करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. इकडं आपण शेवया भाजतोय, तर इकडं दुसऱ्या भांड्यात आपण दूध घेतलेलं आहे, त्यात साखर टाकली आहे आणि वेलची पण टाकली आहे. त्यात आपण मसालाही टाकून घेऊया. हा रामबंधूचा केशर मसाला आहे, याने खिरीला अप्रतिम चव येईल आपल्या. बघत राहा आजची स्पेशल रेसिपी शेवयाची खीर. छान आपल्याला शेवया फ्राय करून घ्यायच्यात मंद आचेवर. एकदम महाराष्ट्राची ही पारंपरिक रेसिपी आहे, अत्यंत जुन्या काळापासनं महाराष्ट्राच्या घराघरात केली जाणारी ही शेवयाची खीर. आमच्या घरातसुद्धा माझी आई खूप छान करायची मी शाळेत असताना, मी आवडीने खायचो खूप. बघा मस्त रेसिपी आहे, नक्की करून बघा.
आपलं दूध पण आता छान उकळी आलेली आहे. आता दूध आपण याच्यात खिरीमध्ये शेवयामध्ये ॲड करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. मी आता दूध आपल्या शेवयामध्ये ॲड करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी मधुर शेवयांची खीर. वाह, एकदम छान सुवास सुटला आहे. मस्त रेसिपी आहे. आधी सणावाराला केली जायची आमच्या घरी. वाह, बघा, नक्की करून बघा. फ्रेंड्स, बघताय फायनली आपली अमृत शेवयाची खीर रेडी टू ईट. एकदा नक्की अशा माझ्याप्रमाणे एकदा बनवून पहा. खूप छान, सगळ्यांना लहान मुलांपासून थोडा मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्की आवडेल. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या गरमागरम अमृत शेवईचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen. Thank you.